4 तारखेला संध्याकाळी 7:30 वाजता आम्हाला एक मेसेज आला की धारावी गावामध्ये एका बाई जखमी अवस्थेत आहे आणि तिला मीनाताई ठाकरेला हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. <clears throat> घटनास्थळावर गेलं तर त्या त्या ठिकाणी एक पश्चिम बंगालचं एक फॅमिली राहत होती. तो माणूस त्याच दिवशी पश्चिम बंगालहून इथं आला होता आणि त्या बाया तिच्या बायकोला त्यांनी मारून पळून गेलेला आहे. ती बाई ज्या हॉस्पिटलला हे केली, डेड बिफोर ॲडमिशन तिथं त्यांना रिपोर्ट झाला. त्यानंतर आम्ही चौकशी केली, तिच्या मुलाकडे चौकशी केली तर <clears throat> मुलगा म्हणला दुपारी आले होते आणि ते कुठे गेले तर आम्हाला माहीत नाही. आजूबाजूला चौकशी केलं तर ते मुलं तिचा जो आरोपी आहे तो त्या मैताला म्हणत होता की गावी चला, पण ते गावी न गेल्यामुळे त्याला संशय आला की हिचं काहीतरी अफेअर आहे आणि त्यामुळे गावी येत नाही आणि त्या अफेअरच्या ह्यातनं त्याने तिला मारलेलं आहे आणि ती डेड बिफोर ॲडमिशन आहे.
आरोपीवरती कुठला गुन्हा दाखल होता का याच्या अगोदर?
नाही, आरोपीवर गुन्हा दाखल नाही. केवळ त्याने संशयाच्या भूतामुळं त्यांनी ते तिला मारलेलं आहे, दुसरं काही कारण नाही.